श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर बघा, गुढीची साडी, गुढीचं वस्त्र आपल्याकडे उपलब्ध झालेलं आहे. तर सुंदर अशी ही गुढीची साडी आहे जी राजमातामध्ये आहे. खूप सुंदर क्वालिटी आहे बरं का. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. तर हे बघा, गुढीचे वस्त्र, राजमाता साडी भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याकडे गुढीच्या साड्या उपलब्ध आहेत. ज्या ज्या ताईंना बघा गुढीच्या साड्या किंवा पूजा साहित्य हवं आहे त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करायचा आहे, कॉन्टॅक्ट करा. तर सुंदर अशा बघा मोरसमई, अष्टलक्ष्मी दिवे, कामाक्षी दिवे, सगळे दिवे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर गुढीच्या साड्यांसाठी लवकरात लवकर मेसेज करा, जेणेकरून तुम्हाला गुढीपाडव्यापर्यंत कुरिअर मिळेल. तर बघू शकता सुंदर अशी ही गुढीची साडी आहे. रेड कलरमध्ये सुद्धा आहे, पर्पल कलर आणि रेड कलरचं सुद्धा कॉम्बिनेशन आहे. तर गुढीच्या साड्यांची तुम्हाला फोटो वगैरे शेअर केले जातील. ज्यांना ज्यांना गुढीची साडी हवी आहे त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये गुढीच्या साड्या आपल्याकडे तयार झालेल्या आहेत आणि गुढीची साडी ज्या ताईंना हवी आहे त्यांनी मेसेज करायचा आहे. बघा सुंदर अशी ही गुढीची साडी आहे, सगळ्या कलरमध्ये अवेलेबल आहे. वाईन कलरसुद्धा आहे, अगदी तुमच्या बजेटमध्ये आहे. आणि ज्यांना ज्यांना गुढीची साडी हवी आहे त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. स्वामी मूर्ती आर्टला क्वालिटी बघू शकता, उत्तम क्वालिटीची बघा चंद्रकोर हे बघू शकता, सुंदर अशी बघा चंद्रकोर सुद्धा आपल्याला उपलब्ध आहे. गुढीची साडी ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे आणि भरपूर क्वांटिटीमध्ये आहे बरं का. ज्या ताई लाईव्ह बघतायत ते लवकरात लवकर गुढीची साडी नक्की ऑर्डर करा. हे बघा चंद्रकोर कलर पण किती कलर किती भारी आहेत बघा, कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे बरं का चंद्रकोरमध्ये. ज्यांना हवा आहे त्यांनी मेसेज करा.